नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तरोडेकर मार्केटमधील स्पा सेंटरवर पोलिसांची धाड. नांदेड शहरातील वजिराबाद भागात असलेल्या तरोडेकर मार्केट येथे एका स्पा सेंटरवर पोलिसांनी धाड टाकून 4 मुलींसह 4 व्यक्तींना अटक केली आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेतर्फे BOT तत्वावर बांधकाम करण्यात आलेल्या या इमारतीमध्ये जवळजवळ 100 ते 200 दुकाने असून जवळपास 80% दुकाने बंद अवस्थेत आहेत. याच गोष्टीचा फायदा घेऊन या ठिकाणी स्पा सेंटर उघडण्यात आले. या स्पा सेंटरचे 5 ते 6 रूम्स असून या ठिकाणी दररोज शेकडो लोक मसाज करण्यासाठी येत असतात. या ठिकाणी मसाज करणाऱ्या मुली आहेत, त्या आसाम, पश्चिम बंगाल येथील असल्याची माहिती मिळत आहे. नांदेड पोलिसांना या स्पा सेंटरवर अवैध धंदे चालत असल्याचे शंका आल्याने आज दुपारी 4च्या सुमारास धाड टाकली. यावेळी या ठिकाणी 5 ते 6 व्यक्ती आणि 4 मुली आढळून आल्या. यावरून या 4 मुलींना आणि 4 व्यक्तींना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात येत असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून कळत आहे. नव्यानेच बांधकाम करण्यात आलेल्या या इमारतीमध्ये गाळे जरी विकत घेतलेले असले तरी या ठिकाणी दुकाने चालू नसल्याने अत्यंत बिकट अवस्थेत या ठिकाणी हे मार्केट आहे. गलिच्छ, दुर्गंधयुक्त आणि अस्ताव्यस्त पडलेले सामान या ठिकाणी असल्याने या ठिकाणी हे मार्केट अडगळीत असल्याचे दिसून येतात. याचाच फायदा घेऊन या ठिकाणी अवैध धंदे होत असतील अशी शंका पोलिसांना वाटून येत आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.